वेव्स कॉस्प्ले अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीतील स्पर्धकांची नावं घोषित करण्यात आल्यानंतर आता वाईल्ड कार्ड प्रवेशाच्या माध्यमातून तीस कॉस्प्लेयर्सना अंतिम फेरीत प्रवेश देण्यात आला आहे. यापूर्वी एकोणतीस कॉस्प्लेयर्सची अंतिम फेरीसाठी निवड झाली होती. अंतिम फेरीतील हे स्पर्धक वेव्स दरम्यान त्यांचं कौशल्य आणि सर्जनशीलता सादर करतील.
It's a very good opportunity कि इंडियन गवर्नमेंट इसको ले रहा है. I saw the मतलब मैंने एडवर्टाइजमेंट देखा इसका on Doordarshan and I and मैंने सोचा कि इसमें जाया कैसे जा सकता है, मे बी मैं ऐसे ही अटेंड कर लूँ. एंड फिर मुझे कॉस्प्ले का अपॉर्चुनिटी दिखा एंड मैं यहाँ पे कॉस्प्ले करने आई हूँ. यहाँ पे एक्सपोजर बहुत मिल रहा है, anime, mythology, songs, audio, visual, everything जो शायद इससे पहले कभी किसी को नहीं मिला था.
कॉस्च्युम आणि प्ले अर्थात वेशभूषा आणि नाट्य यांच्या संगमातून कॉस्प्ले ही कला सादर केली जाते. यात कलावंत विशिष्ट पात्र, मग ते पुराणातलं असो, प्राणी, वस्तू किंवा कशासही, त्याची कलात्मक वेशभूषा करून सादर करतो. पेरूमधल्या ली.